हरतालिका व्रताची एक सुंदर कथा. एका राज्यात एक देवराज नावाचा ब्राह्मण राहत होता, ज्याने आजपर्यंत कधीच महादेवाच्या मंदिराची एकही पायरी चढली नव्हती, ज्याने आजवर कधीच कुठल्याच देवाची पूजा केली नव्हती. जर एखादी व्यक्ती ब्राह्मणाच्या घरात जन्म घेत असेल आणि तो पूजा पाठ करत नसेल तर त्याचे ब्राह्मण होण्याला काहीच महत्त्व नसते. देवराजने ब्राह्मणाच्या घरात जन्म घेतला असला तरी तो ब्राह्मण कर्म कधीच करू शकला नाही. नगरातील लोकांची फसवणूक करून लबाडीने त्यांच्याकडचे धन लुटणे, चोरी करणे आणि त्या पैशातून मद्यपान करणे, त्यासोबतच कोठ्यावर जाणे हे त्याचे प्रमुख कर्म होते. दिवस निघून जाऊ लागले. आपली पत्नी आणि मुलांचे पालनपोषण तो याच पैशातून आरामात करत होता. अशातच त्याच्याकडून एक घोर पाप झाले. त्याला एक परस्त्रीची संगत लाभली. मित्रांनो, जर जमलेच तर या दोन गोष्टींपासून दूर राहा. पहिले म्हणजे परस्त्री आणि दुसरे म्हणजे परधन. परस्त्री आणि परधन हे मनुष्याला कधी बर्बाद करून टाकते हे त्याला सुद्धा कळत नाही. जर एखाद्या स्त्रीकडे आपण चुकीच्या नजरेने पाहत असेल किंवा तिच्याबद्दल आपण मनात चुकीचे विचार आणत असाल तर आपले जीवन नाश होण्यास वेळ लागत नाही. देवराजच्या आयुष्यातील ही सर्वात मोठी चूक होती. एके दिवशी देवराज तलावाकाठी आंघोळ करत असताना तिथून जाणाऱ्या एका वैश्यावर त्याची नजर पडली आणि तिला पाहून देवराज खूप मोहित झाला आणि तो तिच्या मागे मागे वैश्यालयापर्यंत पोहोचला. वैश्येलाही माहीत होते की देवराज तिच्या मागे मागे येत आहेत, कारण ती सुद्धा त्याच्यावर मोहित झाली होती. आणि त्यानंतर दोघांनीही एकत्र राहण्याचा निर्णय घेतला आणि देवराज आपली पत्नी आणि दोन लहान मुलांना सोडून त्या वेश्येसोबत राहू लागला. ज्या पुरुषाने देवळाची एक पायरीही चढली नाही, सतत याची टोपी त्याला आणि त्याची टोपी याला करत असणाऱ्या देवराजला पत्नी आणि मुलांचा अर्थ काय समजणार? कालांतराने दिवस निघून जाऊ लागले. इकडे देवराजची पत्नी काबाड कष्ट करून आपल्या मुलांचा सांभाळ करत होती, तर तिकडे देवराज वैश्येच्या जीवावर त्याचे आयुष्य आरामात जगत होता. हळूहळू त्याची मुलं मोठी होऊ लागली. देवराज ज्या स्त्रीसाठी वेडा झाला होता, जिच्यासाठी आपले घरदार सोडून आला होता, त्या स्त्रीने देवराजला सांगितले की मला आपल्या राज्याच्या राणीच्या गळ्यातील हार पाहिजे आहे. आणि यावर देवराजने एक योजना बनवली आणि नगराच्या विशालकाय राजमहालात वेशभूषा बदलून प्रवेश केला.
रात्रीच्या वेळी पहारेकरांची नजर चुकवत चुकवत तो ज्या ठिकाणी राणीचे कपडे आणि दागिने असायचे त्या खोलीजवळ पोहोचला. राजमहालात प्रवेश केल्यावर तो इकडे तिकडे राणीचा हार शोधू लागतो. त्या खोलीत राणीच्या कपड्यांसह असंख्य मौल्यवान दागदागिने, विविध सोन्या चांदीचे आभूषणे होती. शेवटी त्याची नजर त्या मौल्यवान हिरेजडित राणीच्या नेकलेसवर गेली आणि त्याने थोडासाही विलंब न करता हार पटकन आपल्या पिशवीत टाकला आणि तिथून चोर पावलाने शिपायांची नजर चुकवत राजमहालाच्या बाहेर पडला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा राणीने तिच्या हाराची अनुपस्थिती पाहिली तेव्हा राजमहालात एकच गोंधळ माजला. आणि राजाला जेव्हा ही बातमी कळते की राणीचा हार चोरी झाला आहे तेव्हा तो प्रचंड क्रोधित होतो आणि आपल्या शिपायांना आदेश देतो की लवकरात लवकर त्या चोराला राणीच्या हारासह माझ्यासमोर हजर करा. आणि राजाचा हुकूम मिळताच सैनिक राज्यातील प्रत्येक घराची झडती घेऊ लागतात. आणि जेव्हा देवराजला कळते की राजाचे सैनिक राज्यातील प्रत्येक घराची झडती घेत आहेत तेव्हा तो त्या वेश्येच्या घरातून भयभीत होऊन पळ काढतो आणि पळता पळता तो सैनिकांपासून लपण्यासाठी एका मंदिरात घुसतो. ज्या मंदिरात त्याने ब्राह्मण असूनही आजवर एकदाही पाऊल ठेवले नव्हते ते मंदिर भगवान शंकराचे होते. तिथे गेल्यावर त्याने पाहिले की काही ब्राह्मण भगवान महादेवाची पूजापाठ करण्यात व्यस्त होते. काही वेळाने त्यांनी आपल्या झोळीतून एक शिवमहापुराण ग्रंथ काढला आणि त्यांनी त्यातील हरतालिकेची कथा वाचायला सुरुवात केली. पण देवराजचे लक्ष त्या कथेकडे नव्हते. त्याच्या मनात फक्त हेच विचार चालू होते की जर सैनिकांनी मला पकडले तर राजा मला मृत्यूदंड देईल. आणि भयभीत झालेला देवराज तापाने पण फणफणू लागला. आणि मग इच्छा नसतानाही तो ती कथा ऐकू लागला, कारण त्याला माहीत होते की आपण मंदिराच्या बाहेर पडलो तर राजाचे सैनिक आपल्याला बंदिस्त करून राजासमोर हजर करतील आणि राजा मला मृत्यूदंड देईल. आणि ब्राह्मण कथा वाचायला सुरुवात करतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला या दिवशी विवाहित स्त्रिया तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात.
तर सर्वात आधी हा उपवास माता पार्वतीने भगवान महादेवांसाठी केला होता. माता गौरीने पार्वतीच्या रूपात हिमालयातील राजा हिमालयाच्या राजघराण्यात जन्म घेतला होता. राजा हिमालय म्हणजेच हिमाचल पर्वतांचे अधिपती होते. गौरीचा संदर्भ माता पार्वतीशी आहे, ज्या महादेवाच्या पत्नी आणि हिंदू धर्मातील प्रमुख देवी आहेत. देवी पार्वती ह्या राजा हिमालय आणि राणी मैनावती यांच्या पुत्री होत्या. पार्वती ही तिच्या बालपणातच तिच्या सुंदरतेमुळे आणि गुणधर्मामुळे तिच्या विवाहासाठी अनेक राजे महाराजांचे प्रस्ताव आले होते, पण पार्वतीला भगवान शिवाशीच विवाह करायचा होता. आता पार्वतीला अनेक नावांनी ओळखले जाते, ज्यामध्ये गौरी हे नाव देखील समाविष्ट आहे. हे त्यांच्या शुभ्रता, पवित्रता आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. त्याचबरोबर लहानपणापासूनच माता पार्वतीला भगवान महादेवांना आपले वर म्हणून मिळवण्याची इच्छा होती आणि त्यासाठी माता पार्वतीने 12 वर्षे उपवास करून कठोर तपश्चर्याही केली. हे सर्व पाहून त्यांचे वडील खूप दुःखी होत होते. एके दिवशी नारद मुनी त्यांच्या वडिलांकडे आले आणि त्यांना म्हणाले की हे हिमालय राजा, पार्वतीच्या कठोर तपश्चर्येवर भगवान विष्णू प्रसन्न झाले आहेत आणि त्यांना तुमच्या मुलीसोबत विवाह करण्याची इच्छा आहे. नारद मुनींचे म्हणणे ऐकून राजा हिमालय खूप खुश झाले. मित्रांनो, नारद मुनींचा स्वभाव आपणा सर्वांना माहीतच असेल, त्यामुळे वेगळे सांगण्याची काहीही गरज नाही. नारदजींचे असे अनेक उदाहरणे आहेत. नारदजी यांच्या उपदेशाने कोणाचे घर बसले आहे असे आजपर्यंत कुठलेच पुरावे मिळालेले नाहीत. नारदजींनी राजा दक्षच्या पुत्रांना उपदेश केला, ते सुद्धा वैरागी बनलेत आणि आपल्या संसारापासून विरक्त झाले. तसेच नारदजींनी राजा चित्रकेतला उपदेश केला तेव्हा नारदजींचे ऐकून राजा चित्रकेतचा संसार उद्ध्वस्त झाला आणि त्यांच्यावर वाईट परिस्थिती ओढावली गेली. म्हणजेच नारदजी जिथे जिथे सल्ले द्यायला गेले तिथे समोरच्याला वाईट परिस्थितीला सामोरे जावे लागले. वरतून साधूसारखे दिसायचे, मात्र आतून ते कपटी मनाचे होते. त्यांच्यावर विश्वास ठेवणे फार कठीण होते. त्यानंतर नारद मुनी तिथून भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना सांगितले की राजा हिमालय यांना त्यांच्या मुलीचा विवाह तुमच्यासोबत करायचा आहे आणि यावर भगवान विष्णूनेही आपली सहमती दर्शवली.
आणि त्यानंतर नारदजी माता पार्वतीकडे गेले आणि पार्वतीला सांगितले की तुमच्या वडिलांनी तुमचा विवाह भगवान विष्णूसोबत निश्चित केला आहे. आणि हे ऐकून माता पार्वती खूप निराश झाली. मग पार्वतीने आपल्या मैत्रिणींना सांगितले की मी हा उपवास आणि ही तपश्चर्या फक्त महादेवांना माझे वर म्हणून मिळवण्यासाठी करत आहे. जर माझ्या वडिलांनी माझा विवाह माझ्या इच्छेविरुद्ध केला तर मी स्वतःचे प्राणत्याग करेन. आणि आपली जिवलग मैत्रीण पार्वतीचा विवाह तिच्या इच्छेविरुद्ध होत असल्याचे ऐकून तिच्या मैत्रिणींनी तिला हिमालयातील एका घनदाट जंगलातील गुहेत घेऊन गेल्या. त्यानंतर माता पार्वती तिथेच राहून महादेवांसाठी आणखीन कठोर तपश्चर्या करू लागली. यासाठी त्यांनी गंगा नदीतील वाळू काढून त्यापासून गुहेत एक शिवलिंग पिंडाची स्थापना केली आणि योगायोगाने त्यावेळेस भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेचा तो दिवस होता. त्या दिवशी माता पार्वतीने उपवास पकडून रात्री जागरण करून महादेवांचे जप केले होते. या कठोर तपश्चर्येमुळे भगवान महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी माता पार्वतीला तिची इच्छा विचारली असता तेव्हा माता पार्वतीने त्यांना सांगितले की मी 12 वर्षापासून तुमची तपश्चर्या करत आहे, जेणेकरून मी तुमच्यासोबत विवाह करू शकेल. आणि हे ऐकून आधी महादेव तर अचंबित झाले आणि मग त्यांनी 12 वर्ष कठोर तपश्चर्या केलेल्या पार्वतीला तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी तथास्तु म्हणून वरदान दिले. महादेवाने पार्वतीच्या तपश्चर्येचा आदर करत तिचा विवाह प्रस्ताव स्वीकार केला आणि त्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते कैलास पर्वतावर निघून गेले. दुसऱ्या दिवशी आपल्या मैत्रिणींसोबत माता पार्वतीने उपवासाच्या कालावधीच्या समाप्तीनंतर अन्न ग्रहण केले आणि हा क्षण उपवासाच्या समाप्तीचा पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यानंतर माता पार्वतीने पूजेसाठी जे काही साहित्य वापरले होते, फळ, फुले, वेगवेगळ्या फळझाडांची पानं, श्रीफळ हे गंगा नदीत विसर्जित केले. तर तिकडे राजा हिमालय आपली मुलगी घर सोडून गेल्यामुळे व्याकुळ झाले होते. त्यांना असेही वाटत होते की एखाद्या दानवाने माझ्या मुलीचे हरण तर केले नसेल ना? आपला राजा चिंतेत असलेले पाहून मंत्रीगण राजाला विचारतात, महाराज, आपल्या चिंतेचे कारण आम्हाला समजू शकेल का? आणि मग राजा हिमालय आपल्या सर्व सेनापतींना सांगतात की नारदजींना मी वचन दिले आहे की आपल्या पार्वतीचा विवाह भगवान विष्णूसोबत लावून देईल, पण पार्वती घर सोडून गेली आहे. कदाचित तिचे एखाद्या राक्षसाने अपहरण केले असू शकेल. आणि हे ऐकून मंत्रीगण राजाला आश्वासन देतात की दिवस मावळायच्या आत आम्ही पार्वतीला शोधून काढू. आणि सर्व सेनापती सैनिकांना पार्वतीला शोधण्याचे आदेश देतात. त्यासोबतच राजाच्या सांगण्यावरून त्यांचे सैनिक राज्यात दवंडी देतात की जो कोणी राजाच्या मुलीबद्दल माहिती देईल त्याला 1000 सुवर्णमुद्रा देण्यात येतील. तसे पण राज्यातील प्रजा राजकुमारी पार्वतीवर प्रचंड प्रेम करत होते आणि तिच्या सौंदर्य गुणांमुळे ती सर्वांची लाडकी होती. सर्व सैनिक, मंत्री आणि प्रजाजन पार्वतीचा शोध घेत होते, परंतु कुठेच तिचा मागमूस लागत नव्हता. शेवटी राजा हिमालयाने स्वतः सैनिकांसोबत जाऊन आपली मुलगी पार्वतीला शोधायचे ठरवले आणि मग एका तुकडीसोबत राजाने हिमालयातील घनदाट जंगलामध्ये पार्वतीचा शोध मोहीम सुरू केली. अशाच एका घनदाट जंगलात ते शोध घेत असतानाच त्या जंगलात त्यांना गंगा नदीकाठी एक मोठा वटवृक्ष दिसला आणि त्या वटवृक्षाबद्दल राज्यातील लोकांमध्ये एक कथा प्रसिद्ध होती. असं म्हटलं जात होतं की तो वटवृक्ष जादुई होता आणि त्याच्या मुळांखाली एक गुप्त गुहा होती. मग राजा आणि त्याचे सहकारी त्या भल्या मोठ्या वटवृक्षाजवळ आले. त्यांनी पाहिले की वटवृक्षाच्या मुळाखाली एक लहानशी दरवाजासारखी रचना आहे. राज्याच्या सेनापतींनी त्वरित आपल्या तलवारीने तो दरवाजा उघडला आणि सर्वांनी त्या गुहेत प्रवेश केला. आणि गुहेत आत जाताच त्यांनी एक आश्चर्यकारक दृश्य पाहिले. माता पार्वती त्या गुहेत देवाधिदेव महादेवांचे जप करत होती. राजा हिमालय पार्वतीला मिठी मारून खूप रडतात. मग पार्वतीने आपल्या वडिलांना घर सोडण्याचे कारण सांगितले की तुम्ही माझा विवाह माझ्या इच्छेविरुद्ध करत होते आणि त्यामुळे मी राजमहल सोडून या घनदाट जंगलात आले. त्यानंतर पार्वतीने भगवान महादेवांसोबत विवाह करण्याचा संकल्प आणि महादेवांकडून मिळालेल्या वरदानाबाबत आपल्या वडिलांना सांगितले. यावर तिच्या वडिलांनी तिला वचन दिले की जर असे असेल तर मी तुझा विवाह महादेवांसोबतच करून देईल. आणि मग पार्वती आपल्या वडिलांसोबत राजमहालात पुन्हा आली.
त्यानंतर राजा हिमालय याने भगवान विष्णूकडे जाऊन त्यांची माफी मागितली आणि त्यांना सांगितले की मला माझ्या मुलीच्या आवडीबद्दल माहिती नव्हते, त्यामुळे मला आपण क्षमा करावी. आणि ते पार्वतीच्या सांगण्यावरून तिचा विवाह महादेवांसोबत करण्यासाठी राजी झाले. आणि मग काय, त्यानंतर काही दिवसातच त्यांनी पार्वतीचा विवाह महादेवांसोबत थाटामाटात लावून दिला. महादेव आणि पार्वतीचा विवाह म्हणजे एक भव्य समारंभ होता. या विवाहात देवता, ऋषीमुनी आणि सृष्टीतील सर्व जीव उपस्थित होते. महादेव आणि पार्वती यांचा विवाह सृष्टीवर शांतता आणि समृद्धी आणणारा एक महत्त्वपूर्ण भाग होता. या विवाहात प्रमुख पाहुणे म्हणून नारदजींनाही आमंत्रित केले होते. तर वराच्या बाजूने म्हणजेच महादेवाच्या बाजूने सर्व देवांना आमंत्रित केले गेले होते. त्यासोबतच संपूर्ण राज्यातील प्रजाजनही आपली लाडकी राजकुमारी पार्वतीच्या विवाहाला हजर होते. पार्वतीने केलेल्या उपवासामुळे तिला महादेवांचे अर्धासन प्राप्त झाले आणि पार्वती महादेवांची अर्धांगिनी बनली. खरं तर भगवान शंकराने देवतांच्या विनंतीवरून लोकांच्या कल्याणासाठी राजा दक्षची कन्या सती हिच्यासोबत विवाह केला होता. त्यानंतर काही वर्षानंतर सतीचे वडील दक्ष यांनी आयोजित केलेल्या यज्ञात आपले पती भगवान शंकराचा अपमान करण्यात आला आणि आपल्या पतीचा अपमान सहन न झाल्याने तिने त्याच अग्निकुंडात उडी मारून आत्मदहन केले. आणि मग त्यानंतर अनेक वर्षे उलटली गेली आणि हिमालय राजांच्या घरी माता गौरी म्हणजेच सती पार्वतीच्या रूपात पुनर्जन्म झाला. तब्बल 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर पार्वतीने भोलेनाथांना प्रसन्न करून त्यांच्याशी पुन्हा विवाह केला. गौरी म्हणजे देवी पार्वतीचे एक रूप आहे. हिंदू धर्मात देवी पार्वतीला अनेक नावांनी ओळखले जाते, जसे की उमा, सती, गौरी, अन्नपूर्णा, शैलपुत्री. त्यापैकी एक नाव गौरी आहे. गौरी हा शब्द गौर म्हणजे शुभ्र किंवा गोरा असा अर्थ दर्शवतो. गौरी हे देवी पार्वतीचे शुभ्र, सुंदर आणि सौम्य रूप आहे. पार्वतीचे सखी हरण केल्यामुळे सखीचा अर्थ म्हणजे मैत्रीण. पार्वतीच्या मैत्रिणींनी तिच्या सांगण्यावरून तिचे अपहरण केले होते आणि त्यामुळे या व्रताचे नाव हरतालिका असे पडले. तर आता ज्याने आजपर्यंत कधीही देवाची एकही पायरी चढली नव्हती तो देवराज नावाचा ब्राह्मण ही कथा अगदी मन लावून ऐकत होता. आजवर त्याने केलेल्या पापांवर त्याला पश्चाताप होत होता. त्याला आता त्याच्या पत्नीची आणि मुलांची आठवण येऊ लागली होती.
आणि तो विचार करू लागला की माझा मृत्यू तर अटळ आहे, कुठल्याही क्षणी मला मृत्यू येऊ शकतो. मग माझ्या पश्चात पत्नीचे आणि मुलांचे काय होईल? आणि हा विचार करत तो मंदिराच्या बाहेर पडला. त्याने मंदिरात ना भगवान महादेवाला नमस्कार केला ना त्या कथा वाचणाऱ्या ब्राह्मणांचा आशीर्वाद घेतला. पण त्याने ते ब्राह्मण वाचत असलेली हरतालिकेची कथा मात्र पूर्ण मन लावून ऐकली होती. तिथून तो समोरच असलेल्या बेलाच्या झाडाखाली जाऊन बसला आणि काही वेळाने तिथे ते ब्राह्मण आले आणि त्यांनी देवराजला महाप्रसाद दिला. देवराज रात्रीपासून उपाशीच होता, त्यामुळे त्याने तो प्रसाद अगदी आवडीने खाल्ला. तर यापूर्वी त्याने कुठल्याच देवाचा प्रसाद खाल्ला नव्हता आणि प्रसाद खाऊन तो काही वेळ तिथेच आराम करू लागला, या विचाराने की दुसऱ्या नगरात जाऊन तिकडे आपण स्थायिक होऊ आणि तिकडेच आपली पत्नी आणि मुलांनाही बोलवून घेऊ. पण कदाचित आता आराम त्याच्या नशिबातच नव्हता. राजाचे सैनिक त्याला शोधत शोधत त्या मंदिरापर्यंत पोहोचले आणि त्यांनी त्याला चहूबाजूने घेरले. त्यानंतर सैनिक त्याला बंदिस्त करून राजमहालात घेऊन गेले. जेव्हा देवराजला राजासमोर हजर करण्यात आले तेव्हा राजाने देवराजकडे गंभीरपणे पाहिले. देवराज मात्र अतिशय घाबरला होता. आणि त्यानंतर राजाने त्याला विचारले, तुम्ही हा हार का चोरला? जर तुम्हाला पैशांची इतकीच आवश्यकता होती तर आपल्या राजदरबारात तुम्ही मला मागू शकला असता. आपणास माहिती आहे की जेव्हाही राजदरबार भरतो तेव्हा प्रत्येक गरीब व्यक्तीला मी मदत करत असतो. मग तुम्ही असे धाडस का केले? याचे कारण मला कळू शकेल का? आणि यावर देवराजने सांगितले की महाराज, एका वैश्येसाठी मी हा हार चोरी केला होता. आणि वैश्या हा शब्द ऐकताच राजा प्रचंड क्रोधित होतो आणि देवराजला म्हणतो, जर तू तुझी गरिबी दूर करण्यासाठी हा हार चोरी केला असता तर कदाचित मी तुला माफही केले असते, पण एका वैश्येच्या नादी लागून आणि तिच्या सांगण्यावरून तू हा हार चोरी केलास, त्यामुळे तू माफीच्या लायक नाहीस. जर मी तुला माफ केले तर प्रत्येकाला असे वाटेल की काहीही किंवा कितीही मोठा गुन्हा केला तरी राजा माफ करतो आणि मग राज्यात दिवसाढवळ्या चोऱ्या होतील आणि मायलेकींची अब्रू लुटली जाईल. देवराज राजाचे पाय पकडून माफी मागू लागतो आणि जोरजोराने रडू लागतो.
राजा त्याला म्हणतो, तो विवाहित असूनही एका वेश्येच्या नादी लागला. या राज्याच्या तरुण पिढीने तुझ्याकडून काय शिकायचे? तू तर ब्राह्मण आहेस, पण आजवर कधीच तू चांगले कर्म केले नाहीस. सतत लोकांना फसवून त्यांच्याकडचे पैसे लुबाडत आला आहेस. आणि त्यावेळी तिथे देवराजची पत्नी आणि मुलंही उपस्थित होते. मग देवराजने राजाला विनंती केली की मला माझ्या पत्नी व मुलांना भेटायचे आहे. तर राजा इतका पण क्रूर नव्हता. त्याने तातडीने आपल्या सैनिकांना आदेश दिले की देवराजला त्याची पत्नी आणि मुलांना भेटू द्यावे आणि त्याची अंतिम इच्छा पूर्ण करू द्यावी. देवराज ज्या पत्नीला आणि मुलांना सोडून आपली दिशा भरकटला होता, त्या पत्नीच्या आणि मुलांच्याही डोळ्यात अश्रू होते आणि ते पाहून त्याच्याही डोळ्यात अश्रू येऊ लागले आणि त्याला त्याने केलेली सर्व पापं आठवू लागली होती, कारण त्याला त्याची चूक कळाली होती. पण आता फार उशीर झाला होता. आणि दुसऱ्या दिवशी पूर्वसंध्येला देवराज ब्राह्मणाला मृत्यूदंड देण्यात आला. त्यावेळी यमराज, ज्यांना धर्मराज नावाने ओळखले जाते, त्यांचे काही यमदूत देवराजला न्यायला आले आणि ते देवराजला त्यांच्यासोबत घेऊन जाऊ लागले. पण त्यापूर्वीच भगवान महादेवांची माणसे नंदी घेऊन आले आणि त्यांनी यमदूतांना अडवले आणि ते देवराजला नंदीवर बसून कैलास पर्वत शिवदरबारी घेऊन गेले. आणि आता देवराजला प्रश्न पडला की माझा तर मृत्यू झाला आहे आणि मी मृत्यूपूर्वी अनेक पाप केले आहेत, त्यामुळे मला नरक भोगावे लागणार होते. मग कैलास पर्वतावर आणि ते सुद्धा नंदीवर बसून कशामुळे आणण्यात आले आहे? असे मी कोणते पुण्य केले आहे? आणि त्यांनी हाच प्रश्न श्री भोलेनाथ महादेवांनाही विचारला. तेव्हा देवाधिदेव महादेवांनी सांगितले की तू माझ्या मंदिरात बसून जी शिवमहापुराण कथा ऐकलीस, ज्या कथेचा तू महाप्रसाद ग्रहण केला, त्यासाठी तुला कैलासधाम प्राप्त झाले आहे. आणि त्या दिवसापासून देवराज नावाचा ब्राह्मण कैलास पर्वतावर महादेवांची तपश्चर्या आणि त्यांची सेवा करत आहे. असे म्हणतात की या दिवशी ज्या मुली हे व्रत पूर्ण भक्तिभावाने आणि विधीपूर्वक पाळतात, त्यामुळे त्या मुलींना त्यांच्या मनासारखा जोडीदार प्राप्त होतो. जर विधवा महिला हे व्रत करत असतील तर पुढच्या जन्मात त्यांना उत्तम आणि दीर्घायुष्य जगणारा पती प्राप्त होतो. तसेच विवाहित महिलांसाठी त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि सुखसमृद्धी कायम राहावी या उद्देशानेही हे व्रत केले जाते. हा सण महाराष्ट्रासह इतर राज्यातही साजरा केला जातो. काही स्त्रिया या दिवशी संपूर्ण रात्री जागरण करतात.
पती आणि पत्नीने मिळून महादेवाची मनोभावे पूजा केली पाहिजे. जर पती पूजा करू शकत नसेल तर पत्नीने पूजा केली तर संपूर्ण घराला पूर्ण फळ प्राप्त होते. जर चुकून कोणाकडून काही पाप झाले असेल तर हे व्रत केल्याने त्या महिलेचे आणि त्या महिलेच्या घरातील लोकांचे पाप नष्ट होतात. जी स्त्री हरतालिकेच्या दिवशी अन्नहार करते त्या स्त्रीला अनेक प्रकारच्या दुःखांना सामोरे जावे लागते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी चांदीच्या पात्रातून किंवा तांब्याच्या पात्रातून ब्राह्मणांना अन्नदान केले जाते. जर एखाद्या महिलेकडून चुकून हा उपवास मोडला गेला असेल तर तिने हा उपवास पकडलाच नसेल तर त्या महिलेने ही कथा ऐकल्याने तिला हरतालिका व्रताचे पुण्यफल प्राप्त होते. हरतालिका या शब्दाचा अर्थ हर म्हणजे स्वीकृती आणि तालिका म्हणजे उत्सव, आणि म्हणून हरतालिका तृतीया हा दिवस पार्वतीच्या तपश्चर्येचा आणि प्रेमाचे व्रत म्हणून मानला जातो. या दिवशी पार्वतीच्या समर्पणाची व महादेव आणि पार्वती यांच्या विवाहाची कथा ऐकली जाते. या दिवशी महिला उपाशी राहून व्रत करून पार्वती आणि शिवाच्या एकत्रित प्रेमाचा आशीर्वाद प्राप्त करण्याची प्रार्थना करतात. तर हे पार्वती माते, ही कथा वाचणाऱ्या आणि ऐकणाऱ्याला आम्हा सर्वांना सुख, समाधान, शांती, समृद्धी दे. तसेच आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मोठ्या मनाने क्षमा कर. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.